नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, ग्रॅज्युएटीत झाली बंपर वाढ, इतक्या हजारांनी वाढला पगार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने नुकतेच काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होणार असून त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. या निर्णयाचा सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आढावा घेऊया. केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटी भत्त्यात सात टक्के वाढ करण्याची घोषणा केलेली आहे. ही वाढ कर्मचाऱ्यांच्या आर्थिक हिताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. ग्रॅज्युएटी भत्त्यात वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांना त्यांचे दैनंदिन खर्च भागवण्यास मदत होणार आहे, तसेच त्यांचा एकूण आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. सरकारचा हा निर्णय महागाईच्या वाढत्या दराला रोखण्याचा प्रयत्नांचा एक भाग म्हणून पाहिला जात आहे. कर्मचाऱ्यांना त्यांचे घरगुती खर्च अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करण्यात आणि त्यांचे एकूण आर्थिक आरोग्य सुधारण्यात या निर्णयामुळे मदत होणार आहे. ग्रॅज्युएटी भत्त्यात सात टक्के वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारात लक्षणीय वाढ होणार आहे. ही वाढ अनेक कर्मचाऱ्यांसाठी जीवनाची गुणवत्ता सुधारण्याची संधी आणत आहे. वाढीव उत्पन्नामुळे कर्मचारी त्यांचे वित्त अधिक प्रभावीपणे व्यवस्थापित करू शकतील. राहणीमानाचा वाढता खर्च भागवण्यासाठी हे अतिरिक्त उत्पन्न उपयोगी ठरणार आहे. अनेक कर्मचाऱ्यांना या वाढीमुळे आर्थिक दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. धन्यवाद.